मुंबई शहरातील कबूतरखान्याच्या संदर्भात जे वाद आता निर्माण झाला आहे आणि पालकमंत्री लोढांनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केलं आहे, त्यामध्ये त्यांनी स्पष्टतः स्पष्ट सांगितलं की आंदोलन करणारी कबूतरखाना बसवण्यासाठी ती जैन समाजाची व्यक्ती नव्हती, जैन समाजाची माणसं नव्हती. म्हणजेच एकीकडे कबूतरखाना बंद करायची मागणी करायची, त्यावर मुख्यमंत्र्यांनी ते मान्य करायची, बंद करतो म्हणून सांगायचं, त्यावर ताडपत्री घालायची, बीएमसीने ऑर्डर काढायचा आणि नंतर त्याला पालकमंत्री म्हणून लोढा मिटिंग घेतात आणि त्यावर मार्ग काढायसाठी चर्चा करतात. आणि जैन समाज ज्यावेळेस या कबूतरखाना बंद करू नये अशा प्रकारची मागणी करतो, त्यावेळेस तो जैनच समाज नाही म्हणून त्या समाजाचा अवमान करतात. त्यांना कोणी दिला अधिकार जैन समाजाचा अपमान करायचा? ते अधिक सर्व लोक त्या ठिकाणी जैन समाजाचे होते त्या आंदोलनात, हे सर्वश्रुत असताना सुद्धा अशी दिशाभूल करणारं, एकीकडे मराठी लोकांनी मागणी केली, दुसरीकडे जैन बांधवांची वेगळी मागणी करतात. वाद आपणच आणायचा, म्हणजे प्रश्न आपणच निर्माण करायचा, प्रश्न आपणच वाढवायचा आणि आपणच एखाद्या समाजाला बदनाम करायचं, हे काही चाललंय भारतीय जनता पक्षामध्ये, हे मला वाटतं त्या समाजाचा अवमान करणारं ठरतं, असं आमचं स्पष्ट मत आहे.